जय शिवराय. आज आपण कुमार विद्यामंदिर पिंपरी या शाळेमध्ये आहोत आणि या शाळेमध्ये ही शतक महोत्सव पूर्ण केलेली शाळा आहे आणि 100 वर्ष जुनी शाळा आहे. या शाळेला ज्या सुविधा मिळायला पाहिजे होत्या त्या अद्यापही बऱ्याच सुविधांची हे वानवा आहे. या ठिकाणी सुरक्षेचा खूप मोठा प्रश्न आहे. शाळेमध्ये संध्याकाळच्या वेळी काही व्यसनी तरुण या शाळेमध्ये येऊन व्यसनाचे प्रकार घडत असतात, काही गैरकृत्य घडत असतात. या ठिकाणी येऊन तंबाखू खाणे, गुटखा खाणे, सिगारेट ओढणे असे प्रकार असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी विद्यार्थ्यांना शाळेत आल्यानंतर ते सगळे त्यांचा कचरा या ठिकाणी दिसतो, तो काढावा लागतो. तर सुरक्षेच्या कारणास्तव या शाळेमध्ये संरक्षक भिंत आहे, त्याच्यावरती जर कंपाऊंड किंवा या ठिकाणी CCTV ग्रामपंचायत प्रशासनाने दिलेत तर ह्या गोष्टींना आळा बसेल आणि ह्या गोष्टीकडं ग्रामपंचायतनं गांभीर्यानं लक्ष देऊन त्या गोष्टीची पूर्तता करावी.